या संदर्भात आपण काय सांगाल?
सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने यावर्षी आम्ही निर्णय घेतला की एक स्वतंत्रपणे कामोद या ठिकाणी विश्व आदिवासी दिवस हा साजरा करण्यात या. हा इथं साजरा करण्याचा उद्देश हाच की आदिवासींना संविधानाबद्दल माहिती मिळायला जर पाहिजे, आदिवासींचे जे काही अधिकार आहे ते अधिकार आदिवासींपर्यंत पोहोचायला पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाले, संविधानात जे अधिकार दिलेले आहे, आदिवासींचे जे अधिकार आहेत ते या इथल्या व्यवस्थेने, शासन व्यवस्थेने, इथल्या ब्राह्मणशाही असेल, RSS असेल, यांनी ते लपवलेलं होतं. ते आज या विश्व आदिवासी दिवसानिमित्त ते बाहेर पडलेलं आहे. आणि इथं या कामोद एरियामध्ये ज्या जमिनी आदिवासी कसतायत त्या जमिनीवर सोलर प्रोजेक्ट असेल किंवा वीज निर्माण करणाऱ्या ज्या काही प्रोजेक्ट असेल किंवा केमिकल काही कंपन्या आहेत, या कंपन्यांचे धाड या आदिवासी एरियामध्ये येत आहेत. त्यांना विरोध करण्यासाठी हा आजचा विश्व आदिवासी दिवस हा आम्ही इथे घेतलेला होता.